सन्माननीय राऊत साहेब, सन्माननीय वैभव नाईक दुधवडकर साहेब, सर्व या ठिकाणी मान्यवर, या सर्वांचा आज या ठिकाणी कणकवली विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी सहर्ष स्वागत करत आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब सकाळी सावंतवाडीमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि पक्षाच्या वतीने ही शिवसंवाद यात्रा आपण चालू केलेली होती. पण सावंतवाडीमध्ये सन्माननीय पक्षप्रमुखांनी सांगितलं, ही माझी शिवसंवाद यात्रेपेक्षा माझं कोकण हे माझं अख्खं कुटुंब आहे, म्हणून माझी कुटुंब संवाद यात्रा अशा पद्धतीने त्याने या यात्रेला सुरुवात केलेली आहे. सावंतवाडी असेल, kudal असेल, मालवण असेल आणि त्यानंतर तुमचं आमचं दैवत भराडी मातेचं दर्शन घेऊन आज या कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये आपले विचार मांडण्यासाठी सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीसाठी कणकवलीमध्ये सन्माननीय ठाकरे साहेब आलेले होते आणि आज ज्या पद्धतीने मातोश्री असेल, ठाकरे कुटुंबीय असेल, त्यांच्यावरती ह्या मतदारसंघाचा जो आमदार ज्या पद्धतीने टीका करतोय, ज्याच्याजवळ कोणत्याही विकासाचं विजन नाही आहे, फक्त या जिल्ह्यामध्ये येऊन टक्केवारी घेणं आणि फक्त मातोश्रीवरती आणि ठाकरे कुटुंबांवरती टीका करणं, या पलीकडे इथल्या आमदाराचं कोणतंही काम नाही आहे. अशा आमदाराला आपल्याला या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये असेल किंवा उद्याची जी लोकसभा निवडणूक सन्माननीय राऊत साहेबांची होणार आहे त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला मागच्या वेळी राऊत साहेबांना जे पावणे दोन लाखाचं मताधिक्य मिळालेलं होतं, यावेळी आपल्याला अडीच लाखाच्या मताधिक्याने ह्या लोकसभेची सीट निवडून आणण्यासाठी आजची जाहीर सभा आयोजित केलेली आहे. तुमचा आमचा सर्व कार्यकर्त्यांचा, जनतेचा या ठिकाणी उत्साह वाढवण्यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख आज या कणकवलीमध्ये आलेले आहेत. जे जे सन्माननीय ठाकरे कुटुंबियांवरती, मातोश्रीवरती टीका करतील त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये गाडण्याचं काम आपण सर्वांनी करूया, एवढी मी विनंती करतो आणि सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वागताचा या ठिकाणी कार्यक्रम होणारच आहे, पण तत्पूर्वी.